शुभमंगल.
अनन्या काव्या आलेल्या आहेत मामाकडून.
हे हमारा साउथ का है, नींबू का है, तमिलनाडु का है ये.
बाहेर जेवण आहे सगळ्यांना. नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. अनन्या काव्या मामाकडे गेलेल्या दिवाळीच्या सुट्टीसाठी दहा बारा दिवस झाले. आज आहे रविवार, सोमवारपासून स्कूल चालू आहे. आम्ही चाललो आहे दोघींना आणण्यासाठी, त्यामुळे आजच्या ब्लॉगमध्ये खूप मजा मस्ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अनन्या काव्या आठ दहा दिवसानंतर ब्लॉगमध्ये येणार आहेत. व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण पहा. चला तर मग. अनन्या काव्या तर नाही येत आणि पाहू शकता घरामध्ये त्यामुळे बिलकुलही कचरा होत नाही. त्या दोघी असल्या ना की भरपूर ड्रॉइंग, कलरिंग, पेंटिंगचे भरपूर पसारा करून ठेवतात आणि आठ दहा दिवस झाले बिलकुलही कचरा होत नाही घरामध्ये, का पसाराही होत नाही. झटपट गाडीवर कपडा मारला आणि निघालो दोघींना आणण्यासाठी. दहा बारा दिवस झाले मामाकडे राहिल्या, पहिल्यांदाच एवढ्या दिवस राहिल्या असतील आणि त्यांची तर मजा झाली. दहा बारा दिवस सुट्टी मिळाली दिवाळीची आणि आता आम्ही आणायला चाललेलो आहोत. उद आज आहे रविवार, उद्या जायचं आहे स्कूलला दोघींनासुद्धा. मग काय जाऊन लवकरच येऊ संध्याकाळच्या आतमध्ये, कारण येऊन पुन्हा दुसऱ्या दिवशीची तयारी करायची आहे. आता छान असा निसर्गरम्य वातावरण आणि सुंदर असे रस्ते, मग काय एन्जॉय करत करत प्रवास केला. आईकडे जाईपर्यंत एक ते दीड तास लागतोच लागतो. दुपारचं ओके, पण संध्याकाळचं भरपूर ट्रॅफिक मिळतं. ट्रॅफिक आता शहरांमध्ये कुठे नाही आहे, सगळीकडे ट्रॅफिक आहेच. पण आता दुपारची वेळ आहे आणि रविवार आहे, त्याच्यामुळे गर्दी बिलकुलही नाही आहे आणि रस्तेही चांगले आहेत, त्याच्यामुळे झटपट आता पोहोचू. पण आम्ही आता पहिले आईकडे नाही जाणार आहे, काकांच्या घरी जाणार आहोत. भाऊबीजचा मी व्हिडिओ शेअर केलेला, कोणी कोणी पाहिला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा आहे माझा लहान भाऊ. मग काय भावाला भेटायला गेले आणि या भावासोबतचाच व्हिडिओ मी शेअर केला होता, ज्याचे मला छान छान कमेंट्स आले, अगदी इंस्टाग्रामला सुद्धा मला मेसेजेस आले. छान अशी मांजर आहे तिकडे, मला खूप आवडते मांजर.
हे करतो का?
नाही
छान आहेत.
चिल्यापिल्यांसाठी थोडंफार खाऊ घेतला. मग काय इकडे आल्या आल्याच सुरुवात, काय काय घडलं आठ दहा दिवसामध्ये ती सगळ्या गोष्टी सांगायची घाई. आमच्या घरात चक्क पाच पाच मुली आहेत, त्याच्यामुळे, अ, सुट्टी असेल की भारी एन्जॉयमेंट करतात मुलीसुद्धा.
जा दे बरं, दे जा पप्पांच्या हातात, पप्पांच्या हातात दे.
<laughs>
तुझे एकट्यालाच परफेक्ट बसला, बाकी तुमचे मोठे झाले. आता यावेळी बाकी तुमचे मोठे झाले, तुझा मोठा झाला.
फिटिंग करून नाही होणार.
फिटिंग काय म्हणत होतं हे फिटिंग वाल्यांना.
बहुतेक व्हिडिओ तर म्यूट करावे लागलेत आजच्या व्लॉगमध्ये. अ, पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईलच, कारण मॅच चालू आहे, अ, म्हटल्यानंतर म्यूट करून व्हॉइस ओव्हर करायला लागते. आईकडून संध्याकाळी आलो खरं, पण प-, फ्लोअरला पाहतो काय मस्त अशी तयारी केली होती, अ, तुळशी विवाहासाठीची. मग काय आम्ही आलो जवळजवळ साडेसात पावणे आठ वाजता. भरपूर ट्रॅफिक लागलं, अ, येई येईपर्यंत बराच वेळ गेला. मग काय झटपट आल्यानंतर पटकन मी साडी नेसले, मुलीने सुद्धा झटपट आवरलं, दिवाबत्ती केला आणि इथे तुळशी विवाहासाठी तयारी केली. इथे बाहेर तर सगळी तयारी आधी केलीच होती, अ, रांगोळी वगैरे टाकली होती, पण आता फ्लोअरच्या सगळ्यांचा स्वयंपाक करायचा होता. स्वयंपाकामध्ये काही एकच पुलाव भात आणि, अ, अ, स्वीटमध्ये जिलेबी वगैरे होती. मग काय ही बाहेरची तयारी तर आधीच झालेली होती. मग स्वयंपाकाची तयारी, अ, स्वयंपाकाची पण मी येईपर्यंत अर्धी निम्मी तयारी झालेली होती, थोडाफार मग मी सुद्धा मदत केली.
गाजर. हा, घ्या ना गाजर.
नको घेऊ का?
पातेलं.
नाही तर बटाटा टाक, बटाटा टाकायचा आहे ना त्यात?
हा, बटाटा टाकायचा ना.
मग त्यात घे. हे साफ करू का?
हम्म.
मेरे डैडी बहुत अच्छे से करते थे पूजा ये, मतलब अभी मैं अपन को ये सब नहीं देखने को मिलेगा. लेकिन मेरे डैडी है ना, यहाँ पे वो सब करते थे. मतलब सब कुंडियों को अच्छे से कलर मारने का, मतलब एक दिन अपन घर पे भी नहीं क्या पहले बोलते दिवाली घर पे ही दिलाते हैं, ऐसे उसको एकदम अच्छे से. तू तू बोल बेटे, तू पडदा नाही नाही नाही, ते घेऊ ना थोडस माग. ते तुळशी असं इकडं झुकला गेलं ना, ते थोडस माग घेऊ, म्हणजे मग पडदा लागला.
हा, ते आमच्या सगळ्यांचा एक फोटो घेऊ का आता आपण?
छान सगळ्यांची पूजा वगैरे झाली. आता लग्नाची तयारी, सगळी तयारी तर आधी केलेली होती. मग काय झटपट लग्न लावून घेतलं. आता मंगलाष्टका काही पाठ नाहीत, मग त्याचं साऊंड लावला होता आणि मग कॉपीराईट येऊ नये म्हणून म्यूट करावा लागतोय व्हिडिओ. हा एवढाच पार्ट म्यूट केलेला आहे. बाकीच्या पुढच्या गमती जमती नक्की व्हिडिओमध्ये कंटिन्यू पाहिलं तर समजेल. फार मजा आली. फ्लोअरच्या सगळ्यांनी मिळून छोटासा कार्यक्रम सेलिब्रेट केला. मुलांनाही काही गोष्टी समजल्या आपल्या संस्कृतीबद्दल आणि आपलीही मजा.
टाळ्या वाजवा.
ओके क्लास, मुझे स्कैन दो.
खाऊ दे इकडे एक मिनिट.
धर.
दास रामाचा वनपाहे सजना, संकष्टी पावावे सर्वांनी रक्षावे जगभर वंदना. जय देव जय देव हे संसारी तुझे संसारी अनाथ नाथे सुरवर ईश्वर वर्गे तारी संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवन भूमी पाहता तुझ काही श्रमके परंतु न बोलले काही. काही विवाद करिता बसलो वाणी केशु भक्ता लागे केशु दासा लागे कावचल जय देव जय देव महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी ईश्वर वर्गे तारी संजीवनी जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदास गणपतीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे अलिंगन अनंत पूजन भावे वाळीन त्वमेव त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा भुजात्मकारं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं राम राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती माता माता की जय.
केले की पाहुणा इकडचा पण तो पण चांगला.
ये पट्टी
चला, वधूचे सगळे हार इकडे घेऊन या.
चला लवकर द्या.
जातील. वर पक्षाच्या हार तिकडे जाऊ द्या.
ये ले आमो ये लो ये लो.
ये तो दोनों तरफ. ए चल जल्दी ले नाम.
अरे नहीं ना भैया,
नहीं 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 जल्दी ले.
मेहमान को भूख लग गई.
मैंने
अरे लोग खाने का लोग खड़े हैं.
इंग्लिश इंग्लिश
एक द्या, नाव घ्या, नाव घ्या, आम्ही ऐकतोय.
खाना चालू होने वाला है अभी.
मला बी सांगा रे, फिर मैं उसको ट्रांसलेट करूंगा इंग्लिश में बता.
भाजीत भाजी मेथीची, दुसरं काय देणार तिला?
नाही हो, मेथी सडली आता पावसाने. इकडे घ्या.
तुम्ही घ्या अंजली, तोपर्यंत ती सांग.
हा. द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, द्राक्षाच्या वेलीला त्रिकोणी पान, संदीप रावांचं नाव घेते, राखून सर्वांचा मान.
अरे वा. आता त्रिकोणाची चौकोनी करा.
साता समुद्रा पलीकडे वासुदेव वाजवतो बासरी, ऋषिकेश रावांचं नाव घेते, सुखी आहे मी सासरी.
अरे वा.
काय मध्ये मध्ये करतोय?
वो तेरे को मैं वैसे उठा के दीवार में उठा उठा
भास्कर ना.
मी खाल्लंच नाही. वो मग माइंड में रख.
हा.
पीछे से प्रॉम्प्ट करना.
गणपतीच्या फोटोला लावती हार.
गणपतीच्या फोटोला हार घालते वागून.
वागून.
हा.
आणि दिलीप दिलीपचं नाव लेते
ती तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
राखून. ये.
अरे, रेकॉर्डिंग होने का है?
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, दयानंद रावांसाठी आईबाप सोडले.
आणि बानू बानू
आई सरेंडर कभी बुलाती नाही ना.
हा चान्स असतो बोलायचा, कधी बोलवत नाही, आता घ्या ना. तुळशीच्या लग्नासाठी गावाहून आली मावशी, प्रियंकाचं नाव घेतो तुळशीच्या लग्ना दिवशी.
केलं केलं, जोडलं जोडलं.
नाही रे बाबा, मला येत नाही.
मेथीची भाजीच फक्त येते.
घ्या बरं, घ्या घ्या घ्या.
सगळ्यांनी घ्यायचं यार, सुट्टी नाही घेतली
चालती मेथीची भाजी.
हातामध्ये मीठच आहे मग. खा. हा, आंबट कसलं आंबट?
भाजी मेथीची.
अहो, मेथीला पाणी लय झालं.
आता तू काय?
तुमच्याकडे आता.
कॅमेरा तुमच्याकडे
तुम्ही शेपूची घ्या.
तुमच्याकडे.
भाजीत भाजी शेपूची.
शिजला.
शिजलाय.
भात शिजलाय, थोडं पाणी राहिले.
पाणी राहिले, सगळं राहिले, सगळं झाले, कोथिंबीर सुद्धा टाकून झाली.
जाऊ द्या, सगळी तयारी झालेली आहे. प्लेटी करणं घेऊन
मला काय सांगितलं की भातात राहिलं पाणी, ही माझी राणी. डायरेक्ट संपून टाका तुम्ही.
काय काय?
भातात राहिलं पाणी, ही माझी राणी.
अरे लेकिन बोला तो है.
देख, हमारे हस्बैंड ने तो ट्राई किया बाबा, तेरे हस्बैंड ने कॉपी किया.
राहिलं पाणी, मागे माझी राणी.
क्रिएट करून घ्यायचं.
हा, हो गया.
East हो या west, non is the best.
यही बोला था बट
चलो, हँड वॉश करो.
हाँ, डैश किया मैंने.
अरे, हे बंटी बबली असलं हे जेवण.
अभी पूरा हमारा खाना होने तक वीडियो निकालेंगे.
तुमचे ब्रँड आपण उद्या परवा करू.
करो पोज.
बाहेर जेवण आहे सगळ्यांना.
चला चोक्षा, चलो अंजली, चला.
अजून काहीच केलं नाही, पण आता एक मत असं आहे सगळ्यांचं.
सर्वज्ञ सर,
हे घे अमोलचा.
अभी कोई गिलास हाँ, थोड़ा आधा आधा ही ग्लास भरो.
नहीं, अभी नहीं. हाँ.
आंटी अभी मत भरो.
ये तो जैसे चाहिए वैसे देंगे.
हाँ, जब
बोला पंढरीनाथ महाराज की
जय.
बोला गणपती बाप्पा की
जय. अभी खा सकते हैं.
शुरू करो अभी.
चलो.
ये किसकी प्लेट है तुम्हारा? नहीं.
नहीं, मेरी है. भानु मला जाते.
आंटी लोणचं.
अरे दोन डबे आहेत त्याच्यात.
ठीक आहे. हो, तुम्ही कुठं बसता? ए ए अगं थोडी मागे सरक, राहिल्या ना प्लेट देते. भाग्य, तू बीच में ही बैठ.
हाँ.
नहीं, मेरे को नहीं चाहिए.
आपकी प्लेट भरी हुई है.
लोणचं कशाचं आहे?
हाँ.
लोणचं कशाचं आहे?
ये हमारे साउथ का है, नींबू का है.
नींबू का, नींबू का.
कशाचं लोण? लिंबाचं आहे.
तमिलनाडु का है ये.
हाँ.
हाँ, नींबू का है.
नहीं, तमिलनाडु या फिर चेन्नई.
ए, इकडे बघा ना.
मीठा नहीं.
चेन्नईचं आहे का तमिळनाडूचं खरं सांगा.
राहू दे आता, घ्या इकडे.
पडू दे त्याच्या.
नाही, म्हणूनच असं केलंय.
अनन्या काव्या आलेल्या आहेत मामाकडून आणि अ, इथं काय राहिलेलं प्रोजेक्ट चेक करतायत. काव्या मॅडम पण मागे अभ्यास करते, म्हणजे चेक करते अभ्यास झालाय की नाही, किती राहिला आहे. उद्या स्कूल आहे. अ, आज छान तुळशीचं लग्न झालं. अ, खरं तर सरप्राईज लग्न होतं, <laughs> कारण आम्ही तर संध्याकाळीच आलेलो आणि अ, छान इथे ऑलरेडी तयारी केली होती फ्लोअरला. आमच्या एका फ्लोअरचं होतं आज प्रोग्राम. छान सगळ्यांनी तुळशीचे लग्न एन्जॉय केलं. अ, सगळ्यांनी मिळून जेवण बनवलं, जेवलो आणि आता उद्याची तयारी. उद्यापासून स्कूल स्टार्ट, उद्यापासून ड्युटी चालू. का अनन्या मॅडम
इथे काय आपलं राहिलं ते कंप्लीट करत बसली. आजचा हा vlog video तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
काव्या इकडे लवकर माझ्या मागून ये पटकन, लवकर एंडिंग कर व्हिडिओची. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला
सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye.